नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी विजय भरतलाल रहांगडाले, भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सर्वांना येणाऱ्या वीस तारखेला मतदान मागण्याकरिता विनंती करतो आहे. ही निवडणूक महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, ही निवडणूक लाडक्या बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी, ही निवडणूक शेतकऱ्याचे कर्जमाफी व शेतकऱ्यांना बोनस देण्यासाठी, ही निवडणूक ह्या माझ्या युवकांना रोजगार देण्यासाठी, ही निवडणूक तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी आहे. निरंतर प्रयत्न करून सिंचनाचे अनेक प्रकल्प मी या तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आणले आहेत, ते पूर्ण करण्याकरिता ही निवडणूक आहे आणि मला विश्वास आहे की आपण सर्व येणाऱ्या वीस तारखेला माझ्या विजय भरतलाल रहांगडाले क्रमांक तीनवर असलेल्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावा ही विनंती आपण सर्व मतदार बंधू भगिनींना करतो आहे. आपला आशीर्वाद, आपला सहकार्य, आपला प्रेम माझ्या पाठीशी आहे, हा माझा विश्वास आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
विजय भैया की यही पहचान, कमल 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 निशान, कमल निशान.